दिल्ली स्फोटातील मृतांची संख्या बारावर पोहोचली आहे यामध्ये दोन महिलांचा समावेश आहे जखमींवर उपचार सुरू आहेत दोन मृतदेहांची ओळख पटवण्यात आली आहे उर्वरितांची ओळख डीएनए चाचणीद्वारे पटवण्यात येईल सोमवारी संध्याकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांनी लाल किल्ला मेट्रो स्टेशनच्या गेट क्रमांक एक जवळ चालत्या कारमध्ये एक शक्तिशाली स्फोट झाला स्फोटात वापरलेल्या पांढऱ्या आय ट्वेंटी कारचे काळा मास्क घातलेला एक माणूस स्टेशन मधून बाहेर पडत कार मध्ये ओळख डॉक्टर उमर नबी अशी आहे जो पुलवामाचा रहिवासी आहे पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार उमरनं स्वतःला स्फोटकांनी उडवून दिलं काश्मीर पोलिसांनी डीएनए चाचणीसाठी पुलवामा मध्ये त्याची आई आणि दोन भावांना ताब्यात घेतलं वृत्तसंस्था पीटीआयनं वृत्त दिलंय की प्राथमिक पोलीस तपासात स्फोटात अमोनियम नायट्रेट इंधन आणि एक डिटोनेटर वापरण्यात आल्याचं उघड झालंय दरम्यान भूतानच्या दोन दिवसांच्या दौऱ्यावर असलेल्या पंतप्रधान मोदींनी दिल्ली स्फोटात मृत्युमुखी पडलेल्यांना श्रद्धांजली वाहिली ते म्हणाले संपूर्ण देश दिल्ली बॉम्बस्फोटात बाधित झालेल्या कुटुंबासोबत उभा आहे दोषींना सोडलं जाणार नाही एका अधिकाऱ्यानं सांगितलंय जखमींना बॉम्बस्फोटामध्ये सामान्यता होणाऱ्या श्रापनील किंवा स्प्लिंटरच्या जखमा नव्हत्या मृतदेहाची तपासणी करणाऱ्या एल एन जे पी रुग्णालयातील डॉक्टरांनी सांगितलंय की आयईडी डी स्फोटांमुळे मृतांचं शरीर सामान्यत काळं पडतं परंतु या घटनेत कोणतेही दृश्यमान घटनेचं चिन्ह दिसून आलं नाही